आपण जयंती म्हटलं की फक्त 14 तारखेलाच कार्यक्रम घ्यायचे आणि 14 तारखेलाच मिरवणूक करायची आणि एक दिवसात जयंती संपवून टाकायची. तसं न करता यावर्षी आम्ही थोडा बदल घडवून आणला. 11 तारखेपासून आम्ही कार्यक्रम घेत आहोत. या ठिकाणी जे प्राथमिक जे विद्यार्थी आहेत, असे प्रत्येक शाळेचे 5 विद्यार्थी आणि माध्यमिकचे प्रत्येक शाळेचे 6 विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही जयंती कमिटीच्या वतीने जे शालेय साहित्य आहेत त्याचे वाटप करणार आहोत.
रेणापूर तालुक्यामध्ये कुठलीही अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधावा. अडचण म्हणजे कोणती नेमकं? तर त्यांना परवाने असतील किंवा तालुक्यामध्ये जातीवाद पसरलेला आहे. ह्या जातीवादामधून बाबासाहेबांची जयंती काही ठिकाणी काढू देत नाहीत. अशा लोकांची, जे कोणी विरोध करतील अशा लोकांची तक्रार आमच्याकडे करावी. आम्ही पोलीस स्टेशन PI साहेबांसोबत बोलून कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करायला भाग पाडू आणि
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर या येथे आलेलो आहोत आणि रेणापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीचं जे नियोजन सुरू आहे आणि ते नियोजन कशा पद्धतीने आहे, त्याचं स्वरूप कसं आहे आणि रेणापूर तालुक्यातलं रेणापूरची जयंती म्हणजे या रेणापूर तालुक्यातली सर्व गावांना एक मार्गदर्शक आदर्श आणि त्यांच्यासाठी एक आदर्श ठरण्यासाठी एक उत्कृष्ट नियोजन, एक उच्च शिक्षित अध्यक्ष आणि त्याच तोडीने एक म्हणजे ॲडव्होकेट असलेले शरददादा चक्रे हे कोषाध्यक्ष आहे. त्या पद्धतीनं एक सॉरी कार्याध्यक्ष आणि चळवळीतले भारतीय दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष माननीय धम्मानंद भाऊ घोडके साहेब आणि इतर सर्व मंडळी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रेणापूरमध्ये एक उत्कृष्ट जयंती निघणार आहे आणि बाबासाहेबांचा विचार, महामानवाचा विचार सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचं एक जयंती हे माध्यम असतं. माध्यम म्हणण्यापेक्षा हा एक आमच्या आपल्या बहुजनाचा एक महत्वाचा दिवस असतो आणि तो महत्वाचा दिवस कशा पद्धतीने साजरा केला जाणार आहे हेच आपण या ठिकाणी सरांकडून जाणून घेऊ. तर सर, दरवर्षीप्रमाणे जयंती या ठिकाणी साजरी केली जाते आणि या वर्षीचं काही नेमकं वेगळेपण काय असणार आहे आणि या वर्षी आपण काय संदेश देणार आहात आणि कशा पद्धती स्वरूप असणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती सांगा.
सर्वप्रथम मी तुम्हाला सर्व क्रांतिकारी जय भीम करतो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या या रेणापूर शहरामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण या ठिकाणी 134वी जयंती साजरी करीत आहोत.
या रेणापूर शहरामध्ये आपण नवीनच उपक्रम राबवित आहोत, कारण की आपण जयंती म्हटलं की फक्त 14 तारखेलाच कार्यक्रम घ्यायचे आणि 14 तारखेलाच मिरवणूक करायची आणि एक दिवसात जयंती संपवून टाकायची. तसं न करता यावर्षी आम्ही थोडा बदल घडवून आणला. 11 तारखेपासून आम्ही कार्यक्रम घेत आहोत. आजच आम्ही आता या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सम्राट अशोक यांची संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करून आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही उद्या दिनांक 12 एप्रिल रोजी आम्ही श्रीराम विद्यालय असेल, जिल्हा परिषद शाळा असेल किंवा शिवाजी विद्यालय असेल, रेणुका अध्यापक विद्यालय असेल, उर्दू शाळा असेल, या ठिकाणी जे प्राथमिक जे विद्यार्थी आहेत असे प्रत्येक शाळेचे 5 विद्यार्थी आणि माध्यमिकचे प्रत्येक शाळेचे 6 विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही जयंती कमिटीच्या वतीने जे शालेय साहित्य आहेत त्याचे वाटप करणार आहोत.
अच्छा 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 म्हणजे विद्यार्थ्यापर्यंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं अशा पद्धतीचं
त्यांना आपण साहित्य वाटप करणार आहोत. त्याचबरोबर उद्याच आपण जे तहसील कार्यालय असेल, शासकीय कार्यालय, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा असेल किंवा इतर शाळा असतील किंवा इतर कार्यालय असतील, त्या ठिकाणी आम्ही पण जयंती कमिटीच्या वतीने एक पर्यावरण एक सुरक्षित राहावं म्हणून त्या ठिकाणी झाडे लावा आणि झाडे जगवा असा उपक्रम, पर्यावरणाचा संदेश आम्ही जयंतीच्या माध्यमातून देणार आहोत. हां, त्याबरोबरच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी म्हणजे 14 एप्रिल आपला आत्मा, हां, त्या दिवशी या रेणापूरचे PI, Renapur police स्टेशनचे PI Nikam साहेब यांच्या हस्ते आपण 9:35 ध्वजारोहण करणार आहोत व जमलेले गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांचा जयंती कमिटीच्या वतीने सत्कार करणार आहोत. आणि त्याच ठिकाणी जे आपले विद्यार्थी आहेत, शाळेतले असतील, गलीतले असतील, त्या विद्यार्थ्याकडून त्या ठिकाणी थोडं मनोगत व्यक्त करून ते बाबासाहेब विषयी थोडी माहिती सांगणार आहेत आणि कार्यक्रमाची सांगते होणार आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता जयंती कमिटीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्राची मिरवणूक काढणार आहोत. मिरवणुकीचा मार्ग असे असेल, बोधनगर, साठेनगर, एकुरके गल्ली, धनगर गल्ली, एकुरके गल्ली, लिंगायत गल्ली, बाजार मार्केट, सराईत गल्ली ते बाजार मार्केट, परत यलम गल्ली, यलम गल्ली ते कातळी गल्ली आणि परत बोधनगरमध्ये विसर्जन असेल. असा मार्ग असेल.
तर अशा पद्धतीने सरांनी सांगितलं की एक विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन असणारे किंवा एक नाविन्यपूर्ण उपक्रमशील जयंती या ठिकाणी साजरी करण्याचा त्यांनी म्हणजे या ठिकाणी निश्चय केलेला दिसून येत आहेत. या ठिकाणी शरद दादा चक्रे आहेत. तर दादा, काय आपलं म्हणजे नियोजन कसं आहे?
सर धन्यवाद.
सरांनी सांगितलं आणखी म्हणजे त्याच्यात आणखी ऍड काय असणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती रेणापूरच्या वतीने आम्ही आज अशोक सम्राटांची, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली. आमचा उद्देश असा होता की 12 तारखेला आम्ही रेणापूर शहरामधल्या जी बी काही शाळा असतील यांच्यासोबत संपर्क साधून तिथले 5वी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी यांना घेऊन आम्ही प्रबोधन रॅली काढणार होतो. परंतु असं काही आमच्या ज्येष्ठांनी आमच्या लक्षात आणून दिलं की उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळं पुण्या आणि परीक्षा असल्यामुळे बालकांना काही होईल म्हणून आम्ही तो प्रोग्राम कॅन्सल करून प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आम्ही होतकरू विद्यार्थ्यांना आणि अनाथ मुलांना आम्ही शालेय पुरवणार आहोत. त्यानंतर तसेच 14 तारखेला आणि संविधान प्रत आम्ही भेट सर्व म्हणजे जे काही समाजामध्ये चांगलं काम करतात अशा लोकांना आम्ही संविधान प्रत देणार आहोत आणि शासकीय कार्यालयांना पण देणार आहोत. तसेच 14 एप्रिल दिवशी सकाळी 9 वाजता निकम साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करणार आहोत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 5 वाजता भव्य आणि दिव्य मिरवणूक आम्ही साजरी करणार आहोत. तसेच माझं तालुक्यातील सर्व दलित बांधवांना जे की बाबासाहेबांविषयी प्रेम करतात, जे की आंबेडकर जयंती साजरी करतात, अशा लोकांना रेणापूर तालुक्यामध्ये कुठलीही अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधावा. अडचण म्हणजे कोणती नेमकं तर त्यांना परवाने असतील किंवा तालुक्यामध्ये जातीवाद पसरलेला आहे, ह्या जातीवादामधून बाबासाहेबांची जयंती काही ठिकाणी काढू देत नाहीत. अशा लोकांची जे कोणी विरोध करतील अशा लोकांची तक्रार आमच्याकडे करावी. आम्ही पोलीस स्टेशन PI साहेबांसोबत बोलून कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करायला भाग पाडू आणि भीम जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करू. जय भीम.
तर नक्कीच या ठिकाणी रेणापूर तालुक्यामध्ये आताच श्याम चक्रे सरांनी असेल किंवा दादानी असेल आणि सर्व जयंती मंडळांनी असा निश्चय केलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या महामानवामुळे इथल्या हजारो वर्ष उपेक्षित असणारा, पीडित असणारा समाज प्रकाश झोतात आला आणि त्यांचा जीवनाचा उद्धार झाला, अशा महामानवाची जयंती 14 तारखेला साजरी केली जाते. आणि ही जयंती एक उपक्रमशील असली पाहिजे आणि आदर्श असली पाहिजे. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं ब्रीद वाक्य समोर ठेवून विद्यार्थ्यांनाही सुद्धा म्हणजे या माध्यमातून त्यांचा व्याख्या म्हणजे त्यांचं भाषण कौशल्य निर्माण झालं पाहिजे, त्यांच्यातून बाबासाहेब त्यांना कळाले कळाले पाहिजे, त्यांच्याकडून समजून घेतले पाहिजे, त्यांना किती समजले ते, अशा पद्धतीचा सुद्धा उपक्रम या ठिकाणी निश्चित केलेला आहे. आणि दादांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे रेणापूर तालुक्यामध्ये निश्चितच जातीयवादाचं प्रमाण अलीकडच्या काळात वाढलेलं आहे आणि मग कुठं मिरवणुकीच्या संदर्भात असेल किंवा कुठल्याही संदर्भात असेल, परवान्याच्या संदर्भात असेल, तर या संदर्भात सुद्धा एक कायदेशीर मार्ग काढण्यासाठी जयंती समिती पुढाकार घेत आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.